नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहोत एक हेल्दी आणि टेस्टी रेसिपी अवाकाडो टोस्ट. सर्वप्रथम मी इथे एक अवाकाडो घेतलेला आहे. हे नेहमी मी ब्लिंकिट किंवा स्विगी इन्स्टामार्टवरूनच ऑर्डर करते. त्यानंतर अर्ध लिंबू, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. उकडलेले मक्याचे दाणे देखील घेतलेले आहे. हे मी मीठ घालून उकडून ठेवले आहेत. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली शिमला मिर्च, बारीक चिरलेला टोमॅटो, सीझनिंगसाठी थोडे ऑरिगॅनो, चिली फ्लेक्ससुद्धा घेतलेले आहेत. चला तर मग पुढे कृतीकडे वळूया. हा अवाकाडो मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण चाकूने अवाकाडोच्या मधोमध हळूवारपणे कापून घेऊया. मग दोन्ही हाताने अवाकाडोचे भाग उलट दिशेने फिरवूया, म्हणजे दोन भाग वेगळे होतील. आता आपण चाकूच्या साहाय्याने किंवा हाताने देखील बी बाहेर काढायचा प्रयत्न करूया. आता पुढे आपण काय करूया, एक मिक्सिंग बाउल घेऊया आणि त्यामध्ये चमच्याने अवाकाडोचा गर म्हणजे हा जो पल्प आहे अवाकाडोचा तो सालीपासून हलक्या हाताने काढून घेऊया. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही चमच्याने हलक्या हाताने हा पल्प वेगळा करून घ्यायचा आहे. आता आपण ह्याला व्यवस्थित असं मॅश करून घेऊया. चमच्याने मॅश करायला जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही फोकचा देखील वापर करू शकता. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही फोक घेऊन त्याला थोडंसं हलक्या हाताने प्रेस करून मॅश करायचा प्रयत्न करायचा आहे. अवाकाडोमध्ये ना व्हिटॅमिन C, B6, folate असं असतं जे इम्युनिटी सिस्टम मजबूत ठेवतं आणि त्यामुळेच अवाकाडोचा वापर आपल्या आहारामध्ये नक्कीच झाला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता आता व्यवस्थित असं छानरित्या आपला अवाकाडोचा जो पल्प आहे तो मॅश झालेला आहे. आता मी ह्यामध्ये थोडंसं लिंबू पिळून घेत आहे. लिंबू पिळल्यामुळे काय होणार, हे अवाकाडो आहे ते थोडंसं काळसर पडत जातं थोड्या वेळाने, ते नाही होणार. आणि त्याचप्रमाणे अवाकाडोला स्वतःची अशी टेस्ट नसते, त्यामुळे लिंबू टाकल्यामुळे थोडासा आंबटसर टेस्टसुद्धा वाढते. आता आपण ह्यामध्ये बारीक चिरलेला कांदा ॲड करूया, त्याचप्रमाणे बारीक चिरलेला टोमॅटो देखील ॲड करूया, बारीक चिरलेली जी शिमला मिरची आपण कट करून ठेवली होती ती देखील ॲड करूया आणि उकडलेले जे मक्याचे दाणे होते ते देखील आपण ॲड करून घेऊया. आणि आता ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. छान दिसते आपलं फिलिंग, तुम्ही बघू शकता खूप छानरित्या मिक्स झालेलं आहे. अजून टेस्टी होण्यासाठी मी ह्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला वापरत आहे आणि थोडंफार मीठ देखील चवीनुसार ॲड करत आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर देखील ॲड करत आहे आणि आता परत एकदा व्यवस्थित आपण सगळं मिक्स करून घेऊया.
अवाकाडो खाल्ल्यावर पोट कसं जास्त वेळ भरलेलं राहतं, त्यामुळे अनावश्यक खाणेसुद्धा टाळलं जातं. तुम्ही बघू शकता फिलिंग आता आपली व्यवस्थित रेडी झालेली आहे. इथे मी पॅन गरम करायला ठेवला होता, त्यावर आपण थोडंसं बटर घालून पसरून घेऊया. तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकता. आता मी 2 स्लाइस ऑफ ब्रेड ठेवते आहे. हे मी ब्राऊन ब्रेड घेतले आहेत. तुम्हाला आवश्यकतेनुसार तुम्हाला जसं आवडतो तसा तुम्ही ब्रेड घेऊ शकता, पण मी ब्राऊन ब्रेडचा इथे वापर केला आहे. आता आपण हे ब्राऊन ब्रेड दोन्ही साईडने थोडेसे असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित असे भाजून घेऊया. ब्राऊन ब्रेड हृदयासाठी खूपच उपयुक्त आहे. फायबर आणि मिनरल्समुळे ब्राऊन ब्रेड हृदयाचे आरोग्य सुधारते आणि कोलेस्ट्रॉल देखील कमी करण्यास मदत करते. तर तुम्ही बघू शकता आता आपले हे व्यवस्थित छान असे ब्राऊन ब्रेड आपले भाजून झालेले आहेत. आता आपण ह्यावर आपण जी फिलिंग केलेली आहे ती आपण व्यवस्थित फिलिंग दोन्ही ब्रेड स्लाइसवरती लावून घेऊया. एक ब्रेड स्लाइसवरती मी आता चीज ठेवत आहे आणि एक ब्रेड मी विदाऊट चीज स्लाइस करणार आहे. तर जो दुसरा ब्रेड स्लाइस होता त्याच्यावरती मी आपण जी फिलिंग रेडी केलेली आहे ती त्याच्यावरती व्यवस्थित अशी लावून घेत आहे. भरपूर अशी फिलिंग आपल्याला लावून घ्यायची आहे जेणेकरून टोस्ट आपला खूपच हेवी राहील. आणि दुसरं जो आपण चीज स्लाइस ठेवली होती त्या देखील ब्रेडवरती मी परत फिलिंग लावून वरती परत थोडंसं मी चीज देखील लावत आहे. इन शॉर्ट एक ब्रेड जो आहे तो मी विदाऊट चीज करत आहे आणि एक ब्रेड स्लाइस आहे तो मी विथ चीज करत आहे. तर आता आपण हे दोन्ही फिलिंग घालून व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण थोडंसं वरून ऑरिगॅनो स्प्रिंकल करूया आणि त्याचप्रमाणे चिली फ्लेक्स देखील आपण थोडंसं वरून दोन्ही स्लायसेसवरती स्प्रिंकल करून घेऊया. तुम्ही बघू शकता आता आपला हा अवाकाडो टोस्ट रेडी झालेला आहे. तुम्ही असाच देखील खाऊ शकता, पण मी नेहमी ह्याला परत थोडंसं एकदा पॅनवरती फ्राय करून घेते, त्यासाठी मी ते पॅन ठेवलेलं आहे. आता आपण परत हार्डली 2 ते 3 मिनटं परत एकदा ह्याला थोडंसं असं फ्राय करून घेऊया. म्हणजे मी थोडंसं वरती झाकण ठेवते आणि फ्राय करून घेते, जेणेकरून अजून त्याला क्रिस्पीनेस येईल आणि त्याचप्रमाणे चीजसुद्धा थोडंफार व्यवस्थित असं मेल्ट होऊन जाईल. तर तुम्ही बघू शकता आता बरोबर 3 मिनटानंतर मी झाकण काढलेलं आहे आणि आपला अवाकाडो टोस्ट फायनली रेडी झालेला आहे. खूपच हेल्दी आणि खूपच टेम्पटिंग असा दिसत आहे टोस्ट. तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली आहे ही रेसिपी आणि तुम्ही बघूनच सांगू शकता की ही रेसिपी कशी झाली असेल. खूपच हेल्दी आहे ही रेसिपी, एकदम हेल्दी, क्विक आणि एनर्जीनी भरपूर असं अवाकाडो टोस्ट आपला फायनली रेडी झालेला आहे. अवाकाडो खाल्ल्यामुळे खूपच जास्त फायदे आहे आपल्यासाठी. जसं मी बोलली, हृदयासाठी फायदेशीर आहे, पचन देखील सुधारतं आपलं, त्वचेसाठी आणि केसांसाठी देखील चांगले आहे. त्याचप्रमाणे वजन नियंत्रित ठेवण्यासाठी देखील अवाकाडोचा वापर केला जातो. रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढवते. तर तुम्ही नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. Thank you.